तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज एक भव्य आणि दिव्य असं ओपनचं जंगी मैदान मौजे मानेवाडी कातरखटाव येथे पार पडत आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासूर पण आला आहे. तर मित्रांनो, बकासूर नक्की कोणत्या गटात पळाला व गटपास झाला की नाही हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन अपडेट आपल्याला मिळत राहतील. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर गट क्रमांक 9मध्ये पळाला. मित्रांनो, गट क्रमांक 9मध्ये बकासूरची गाडी तोंडालाच फॉल झाल्यामुळं बकासूरची गटाला हार झाली आहे. मित्रांनो, बकासूर आपला नक्कीच पुढील मैदानात कमबॅक करेल. तर मित्रांनो, माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.